सुळंबी येथे रामलिंग पुनःप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न. सुळंबी, तालुका राधानगरी येथील ग्रामदैवत श्री रामलिंग मंदिरात पुनःप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा सिद्धगिरी कणेरी मठाचे अभयानंद स्वामी व गगनगिरी मठ दाजीपूरचे परमपूज्य दीपकजी महाराज यांच्या शुभ हस्ते उत्साहात संपन्न झाला. गेल्या 3 दिवसात मंदिरात विविध धार्मिक विधी करण्यात आले व गावातील प्रत्येक घरावर भगवे ध्वज व गावात पताका लावून संपूर्ण गाव भगवेमय झाले होते. गावातील महिलांनी कलश व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे व्यवस्था प्रमुख मंगेशजी भेंडे यांच्या हस्ते भगवा ध्वज फडकावून धार्मिक विधीची सुरुवात झाली. केरळी ताडी वाद्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या 3 दिवसाच्या कार्यक्रमात नामदार प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, संजय मंडलिक, अभिजित पाणारी, नंदकिशोर सूर्यवंशी, RY Patil, RK More, Nathaji Patil, Lahu Jarag, Sambhaji Arde, sarpanch Surekha Gurav, उपसरपंच प्रवीण पाटील, सर्व माहेरवाशिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.